नमस्कार मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन आलेला आहे. होमगार्डची पूर्ण इन्फॉर्मेशन मी आज सांगत आहे तुम्हाला. होमगार्ड म्हणजे गृहरक्षक दल. गृहरक्षक दलमध्ये 9700 जागांची भरती होणार आहे, ते पण 34 जिल्ह्यामध्ये. 9700 जागासाठी 34 जिल्ह्यामध्ये भरती होणार आहे. हे 16 ऑगस्टला सुरू होणार आहे. 16 ऑगस्टमध्ये पूर्ण जिल्ह्यात किंवा त्यानंतरही जिल्ह्यात होऊ शकतात. त्यामुळे त्यामध्ये फिजिकलमध्ये तुम्हाला मुलांसाठी 1600 आहे आणि गोळाफेक आहे. एकूण मार्क 30 मार्काचे आहे, पेपर नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मुलींसाठी 800 आणि गोळाफेक आहे. त्या कटऑफनुसार तुमची लिस्ट लागणार आहे. त्याच्यानंतर आता लिस्ट कशी लागणार आहे? आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये झोन वाईज असते. आता झोन वाईज, जसं नागपूर सिटीमध्ये 5 झोन आहे, त्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता, कोणता पोलीस स्टेशन तुमच्या जवळ पडते 15 किलोमीटरच्या आतमध्ये, तर त्यानुसार जेव्हाही तुम्ही फिजिकल द्याल, जवळच्या पोलीस स्टेशन तुम्हाला टाकायचे असते. त्यामुळे लक्ष द्या का थोडं जे काही झोन टाकता तुम्ही ते विचार करून झोन टाकायचं, कारण की जिल्ह्यामध्ये झोन वाईज लिस्ट लागते. महाराष्ट्रात 34 जिल्ह्यात 9700 भरती आहे, पण जिल्ह्यामध्ये झोन वाईज नाही का लिस्ट लागते, त्यामुळे लक्ष द्या. त्याच्यानंतर अगर तुमची फिजिकल झालेली आहे किंवा 1600 मीटर 800 मीटर महिलांसाठी झालेलं आहे, त्यानंतर तुमच्या ट्रेनिंग होणार आहे. तर ट्रेनिंगमध्ये 35 दिवसाची ट्रेनिंग, 35 दिवसाची ट्रेनिंग तुम्हाला देण्यात येणार आहे. तुमची 35 दिवसाची ट्रेनिंग होणार आहे. त्याच्यानंतर 35 दिवसाची ट्रेनिंग झाल्यानंतर होमगार्डच्या बंदोबस्त. आता सर्वांच्या मनात येते का आहे होमगार्डची ड्युटी रेग्युलर आहे का? ठीक आहे, सर्वांच्या मनात येते. अगर माझ्या सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर मला ड्युटी भेटणार का? ठीक आहे, सरकार पहिलेच लिहून घेते का जेव्हाही आम्ही बोलवू किंवा गणपती बंदोबस्त आहे, पोळा आहे किंवा जे काही सण त्योहार असते तेव्हा तुमची ड्युटी लागते. ही ड्युटी रेग्युलर नाही आहे. ही ड्युटी जेव्हा सरकार बोलवते, जसं गणपती बंदोबस्त असते, त्यानंतर पोळा बंदोबस्त असते किंवा दुसरं अदर असते, कृष्णा बंदोबस्त असते, त्याच्यानंतर पुष्कळ बंदोबस्त असते, त्या बंदोबस्तमध्ये तुम्हाला ड्युटीमध्ये बोलवण्यात येते. ठीक आहे. आता सॅलरी किती असते? याच्यामध्ये सॅलरी नसते, याच्यामध्ये काय असते, मानधन असते. आता मानधन तुम्हाला 600 च्या 670, आता 670 भेटत आहे. आता जे नवीन भरती होणार आहे त्यांच्या मानधन वाढणार आहे आणि मानधन वाढून त्यांना नाही का जेव्हाही ड्युटी बोलवण्यात येईन त्या ड्युटीनुसार नाही का त्यांना पेमेंट मिळणार आहे.